काय वाटणं हा विषय महत्त्वाचा नसून काय करायचंय हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. वाटायला काहीही वाटू शकतं, पण करायचं काय आहे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं करायचं काय आहे हे जर आपण विचारलं तर वाटण्यापेक्षा करण्यावर माझा जोर जास्त आहे. वाटणं हे आपल्या मनाचा खेळ आहे आणि करणं हे तुमच्या मानसिकतेचा खेळ आहे. त्यामुळे आपण करायचं काय यावर जर आपण चर्चा केली तर माझी विनंती आपल्याला अशी राहील की मला तर निश्चितच आनंद वाटणारच आहे. निश्चितच त्या संदर्भामध्ये मी संबंधित जे अदृश्य शक्ती आहे त्यांचे मी आभार मानतो या वतीने की त्यांनी मला अशा परंपरेतून पुढे आणलेलं आहे की ज्यांनी आम्हाला क्रांती शिकवलेली आहे. आणि अशाच प्रकारचे आमचे गुरुसुद्धा जे आहेत त्यांनी सुद्धा क्रांती घडवलेली आहे. आणि या दोघांच्या आशीर्वादाने, त्याच आशीर्वादाच्या फळाचं जे रूप आहे ते कदाचित हे माझ्या पदरी पडलेलं असावं असं मला वाटतं.
आपलं जे वेलफेअर फाउंडेशन जे नेमकं उद्देश काय आहे आणि ह्या वेलफेअर फाउंडेशन पासून आम जनतेला काय फायदा होतो?
हे पहा, हे वेलफेअर फाउंडेशन हा विषय जो आहे, वेलफेअरमध्ये सगळं हा या शब्दामध्ये सगळा अर्थ दडलेला आहे. वेलफेअरचा अर्थ सर्व कल्याण आहे. आपल्याला ज्ञानेश्वरांनी काय सांगितलंय ते आपल्याला माहिती आहे. वेलफेअरचा अर्थ मराठीमध्ये काय आहे ते आपल्याला माहिती आहे. सगळ्याचं कल्याण जर साधायचं असेल तर काय करायला पाहिजे हेही सगळ्यांना माहिती आहे. परंतु सगळे का करत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आपल्याला नेमकं वेलफेअरमध्ये कोणत्या कल्याणकारी गोष्टी करायच्या आहेत या संदर्भामध्ये हा विषय माझा नसून हा सर्व जनतेचा विषय आहे की तुम्हाला जे काही वेलफेअर पाहिजे, जे काही कल्याण करून घेण्याची आपली भारताची आपली तयारी आहे, जी फक्त एक भारताच्या एका उत्कृष्ट अशा उंचीवर नेणाऱ्या कोणत्याही अशा प्रकारच्या कामासाठी असावी की जेणेकरून फक्त भारताचं हित असावं, स्वहित त्याच्यामध्ये नसावं. यासाठी त्यांनी सगळ्याच्या सगळ्यांनी जो आम्ही या ठिकाणी आता नुकतंच बाळ आणि बाळसं धरलेलं आहे आणि लगेच आपण प्रश्नाची सरबत्ती करतायत, परंतु बाळसाला थोडं बाळसं धरायला वेळ लागेल आणि जरी वेळ लागला तरी बाळाने अगोदरच पाळण्यामध्ये जे पाय आहेत ते लक्षणं जे आहेत ते दाखवून दिलेले आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांचे जे काही वेगळे वेगळे कल्याणाचे स्वरूप आहेत, प्रत्येकाचे वेगळे वेगळे विचार आहेत, प्रत्येकाचे वेगळे वेगळे प्रश्न आहेत. नुसत्या एका आम जनतेचे हे विषय नसून हे संपूर्ण देशाचे प्रश्न आहेत. काही काही विचार, काही काही वेळेला सर्व माणसाचाही विचार करावा लागतो, कारण माणसानेच देश बनलेला असतो. त्यामुळे सर्व माणसाचा ज्यावेळेस आपण विचार करू त्यावेळेस देशाचा विचार करू. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की वेलफेअरमध्ये सर्व काही दडलेलं आहे, जे काही चांगलं आहे आणि जे काही चांगलं आहे त्याची लिस्ट आमच्याकडे एवढी मोठी आहे की ते आताच आपल्यासमोर वाचणं आणि ते आपल्याला सांगणं हे फार कठीण गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला त्याची लिस्ट एखाद्या वेळेस देईल आणि ते आम्ही सार्वजनिक आपण पब्लिक करू शकतो.
वेलफेअर फंडमध्ये किती फाउंडेशन, किती लोकांचा समावेश आहे? त्यामध्ये इतर कोणी राजकीय मोठे नेते वगैरे यांचा कोणाचा पुढारी लोक काय आहे?
पहिली गोष्ट, या वेलफेअर हा जो काही विषय आहे या ठिकाणी फक्त मक्तेदारी राजकीय लोकांची घेतलेली नाही आहे. ही सर्व जबाबदारी खरोखर सामाजिक क्रांतिकारी लोकांनी अगोदर घेतलेली आहे आणि सामाजिक क्रांतीतून राजकीय नेतृत्व तयार झालेलं आहे. त्यामुळे सर्व राजकारण्यांनी अगोदर सामाजिक क्रांतीला अगोदर महत्त्व दिलं पाहिजे आणि सामाजिक क्रांतीला जर महत्त्व दिलं नसेल तर राजकीय क्रांतीला कोणतंही महत्त्व राहत नाही. आणि राजकीय क्रांती ही कशी होते ते बांगलादेशवरून आपल्याला लक्षात येईल, काश्मीरवरून आपल्याला लक्षात येईल, परंतु आपल्याला देशाचं विघटनवादी मला कोणतंही बोलायचं नाही आहे, तो माझा संदर्भही नाही आहे आणि तो माझा प्रश्नही नाही आहे. उलट त्या गोष्टी मिटाव्यात अशा दृष्टिकोनातून आम्ही जो काही प्रयत्न करणार आहोत त्याचा जो विषय आहे तो आमच्या डोक्यात आहे. त्या पद्धतीनं आम्ही संपूर्ण आमच्या भारतामध्ये एकूण 7 जणांचं आतापर्यंत नाव अशा प्रकारे गेलेलं आहे सेंटरमध्ये आणि त्यांचे जे नावं आहेत ते योग्य वेळी आपल्यासमोर डिक्लेअर केले जातील. परंतु आज रोजी जे आहे पहिली न्यूज जी आली की अशा पद्धतीचं अध्यक्षपद आम्हाला देण्यात आलेलं आहे, त्याबद्दल पुन्हा अजून त्यांचे मी आभार मानतो. आणि त्या कमिटीचे सर्व जे सदस्य आहेत ते आतापर्यंत संपूर्ण भारतामध्ये त्यांनी ज्यांनी दिलेल्या माहितीवरून 8 प्रकारचे अशा प्रकारचे जे काही विषय आहेत ते कल्याण म्हणजे नेमकं काय याचा अर्थ सुद्धा समजून घेतल्यासाठी एक तास लागणार आहे. त्याच्यामुळे तो सुद्धा विषय आपण एका दिवशी खास एक मुलाखत घ्या किंवा आपल्याला वेळ मिळाला तर त्या संदर्भामध्ये अजून एक प्रश्नाची सरबत्ती करा, त्याच्यावर आपल्याला एक रोज बोलता येईल. म्हणजे कल्याणाची खरी व्याख्या आपल्याला त्यावेळेस करता येईल. तर हा राजकीय पक्ष नसून तसं जर असतं तर आज झेंडा आम्ही उभा केला असता आणि संपूर्ण आज मीडियाला बोलून राजकीय पक्ष स्थापन केला म्हणून डिक्लेअर केलं असतं, परंतु ते आमच्या रक्तात नाही. आम्हाला फक्त सामाजिक क्रांती करायचं आमच्या डोक्यात आहे आणि आमच्या कृतीत आहे आणि मनातही आहे आणि डोक्यातही आहे. जर या क्रांतीच्या पाठीमागे सर्वजण येत असतील तरच सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जे समाज क्रांतीतून जे राजकारणात गेले ते जर समाजाला विसरले तर मग ते राजकीय पक्ष अजून पुन्हा अजून एखादा काढण्यामध्ये महत्व नाही. राजकीय पक्ष अगोदर जेवढे झालेले आहेत की त्यांचा सुळसुळाट झालेला आहे. पुन्हा अजून इकडून तिकडून जे काही जाण्याचा जो विषय आहे तो पुन्हा खो खोची परीक्षा जशी असावी त्या पद्धतीने झालेला आहे. परंतु हा विषय त्यांच्या व्यतिरिक्त हा विषय असून त्यांच्याशी संबंधित नाही. हा संपूर्णपणे आतापर्यंतच्या हा ट्रस्टही नाही, हा कोणत्या प्रकारचा अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची काय म्हणतो आपण त्याला स्कीम नाही किंवा कोणत्याही प्रकारची गव्हर्नमेंटची योजना नाही किंवा कोणत्याही प्रकारचा गव्हर्नमेंटचा एक कोणत्याही प्रकारचा उद्देश अशा पद्धतीचा जो आहे तो निश्चितच सगळीकडे समर्थनीय आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण ज्या ठिकाणी दोष आहेत ते दोष दाखवण्याचं काम जो करतो त्याला खरा सामाजिक क्रांती म्हणतात. आणि त्यामुळे पुन्हा अजून राजकीय नेत्यांनी सामाजिक क्रांतीकडे यावं हे अशी माझी त्यांना विनंती राहील.
आता आपण राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तर निवड झालेली आपले. आता आपण स्टार्टिंगचे पाच काम आहे, ते कुठले काम, पाच काम सांगा, काय करणार आहे ते जनते सगळे?
हे बघा, आज तर ही संपूर्ण गुड न्यूज मिळालेली आहे. त्याचा आनंद जरी म्हणजे क्षणिक जरी नसला, हा कायमस्वरूपीचा आनंद आहे. आणि यामध्ये ज्यावेळेस सुरुवातीपासून आमच्या कल्पना होत्या त्यावेळेसपासून जे सुरुवातीपासून आम्ही म्हणत आलेलो आहोत की भारताचा संपूर्णपणे सोने की चिडिया आपण आज जसं म्हणत होतो ती सोन्याची चिडिया अजूनही भारत होऊ शकतो जर एखादी गोष्ट झाली तर. एखादी म्हणतोय मी, जर अशा हजारो गोष्टी आहेत, हजारो गोष्टी ज्यावेळेस शोध लागेल त्यावेळेस आपल्या समोर या पद्धतीनं तेही कागदोपत्री येतील आणि कोणत्याही प्रकारे हवेतल्या गोष्टी येणार नाहीत किंवा कोणत्याही गोष्टी सूत्राकडून माहिती मिळाली अशा पद्धतीची आपल्याकडे माहिती येणार नाही. तर ती सगळीच्या सगळी प्रूफ आपल्याकडे ठेवून आणि त्याची सगळ्यांना एक एक कॉपी पाठवून मग त्याबद्दल बोलण्याचा अधिकार आम्हाला राहील. अन्यथा आम्हाला कोणत्याही प्रकारचा नैतिक अधिकार तशा पद्धतीचा बोलण्याचा आणि कोणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये नाव ठेवण्याचा किंवा कोणाबद्दल बोलण्याचा तसा अधिकार आम्हाला नाही.